मी सकाळी घराच्या बाहेर निघालो. माझे वडील मला विचारलं, बाबा कुठं चाललंय? मी त्यांना म्हणलं, बच्चू भाऊ कडू आपल्या यवतमाळमध्ये आलेल्या आपल्या कष्टकरी दिव्यांग शेतकऱ्यांच्या प्रश्नांना कुठेतरी मार्ग लागावा या हेतूने बच्चू भाऊ आपल्या यवतमाळमध्ये पधारले आहेत. त्यांच्या या लढ्याला जागर प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाठिंबा देण्याकरिता गेलो. माझ्या वडिलांनी एकच शब्द म्हणलं, भाऊ बिंदास जा, बिंदास जा. साहेब साहेब आपण सर्व पाहू शकता, एसी मध्ये फिरून बाहेरून हात दाखवून लोकांचे प्रश्न सुटत नाही साहेब. भाऊंच्या तुम्ही पाय बघू शकता, भाऊंच्या अक्षरशः त्यांच्या पायाला साळे पडले आहे. हा एकमेव असा नेता आहे की आपला सर्वसामान्य जन जनतेच्या शेतकरीचा प्रश्न मांडण्यासाठी आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि याच्यासाठी आपल्याला भाऊसोबत राहण्याची भाऊसोबत राहण्याला आपल्याला आज ही गरज आहे. साहेब, गेल्या आठ दहा दिवसापासून अधिवेशन चालू आहे, पण महाराष्ट्रातला एकही शेतकऱ्यात ही हिंमत नाही की सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी जनतेचा प्रश्न आम्ही त्या अधिवेशनात मांडू. साहेब, मागील अन्नत्याग आंदोलन जो गुरुकुल मोझरी इथे झाला होता, त्यामध्ये महाराष्ट्राचे अमरावती आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आंदोलनाला भेटीला आले होते. साहेबांनी म्हणलं, आम्ही समिती गठन करू, तुमचे प्रश्न मार्गी लावू. पण आज आठ दहा दिवस झाले साहेब, तुमचा प्रश्न आणि येथील महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न अजूनपर्यंत मार्गी लागण्याचा इथं प्रश्न दिसत नाही. आणि आपल्याला मोठ्या ताकदीनं चौदा तारीखला भाऊंच्या या मोठ्या सभेला आपल्याला उपस्थित राहायचं आहे. साहेब, जागर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य तुम्हाला मोठ्या संख्येने त्या लढ्याला उपस्थित दिसणार आणि सर्व तूप टाकळी आणि यवतमाळ जिल्ह्यातील सर्व कष्टकरी दिव्यांग व सर्व दुर्बल घटकांना आवाहन करतो की चौदा तारीखला अंबोडा येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या प्रश्न मार्गी लावण्याच्यासाठी बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जवान जय किसान. सातबारा कोरा, सातबारा कोरा.